हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. तर माझ्या घराची मी ऑलरेडी साफसफाई केलेली होती, पण तो व्हिडिओ मला साफसफाईचा काही शूट करता आला नाही. पण मी टाईल्स वगैरे सर्व सर्व क्लीन केलेलं आहे. पूर्ण घर मी वरून खा पूर्ण वरून माझ्या प किचनच्या ज्या टाईल्स वगैरे आहेत त्या सर्व घासून घेतलेल्या आहेत. खिडक्या खिडक्या वगैरे जे आहेत, आपले जे विंडो वगैरे आहेत ते सर्व मी पुसून घेतलेलं आहे. ॲक्वागार्ड वगैरे जे घरात बसवलेलं आहे ते सर्व पूर्ण धुवून वगैरे व्यवस्थित घासून पुसून मी व्यवस्थित लावलेलं आहे. सर्व टाईल्स घासून घेतलेले आहेत. पूर्ण मांडणी वगैरे सगळी पुसून वगैरे घेतलेली आहे. सर्व झाडून झटकून माझं झालेलं आहे. तो व्हिडिओ मला शूट करता नाही आला, कारण की लाईट गेलेली होती आणि मोबाईलला चार्ज खूप कमी होता आणि अचानक जर फोन वगैरे यायचे तर बंद झाले असते ते, त्याच्यामुळे मग मी व्हिडिओ शूट तो केला नाही. आणि गुरुवार असल्यामुळे लाईट पण खूप उशीर येणार होती आणि इन्व्हर्टरचा काहीतरी प्रॉब्लेम झाल्यामुळे इन्व्हर्टर पण काढून ठेवलेला आहे, तर त्याच्यामुळे मग राहिलं ते काम. तर त्याच्यानंतर तुम्ही बघत असाल मी इथं भांडी मांडणीची भांडी जी सगळी होती ती काढून घेतलेली आहेत, घासून वगैरे झालेली आहेत माझी भांडी. आणि मांडणीवर मी असे पेपर वगैरे लावून घेतलेले आहे, जेणेकरून जर कधी चुकून आपल्याकडनं कधी कधी आपण ओली भांडी पण ठेवतो चुकून चुकून, तर त्याच्यातलं पाणी खाली पडू नये एकमेकांच्या भांड्यांवर, म्हणून ते कागद आपण अंतरलेले असतात. तर इथं मी पेपर अंथरून घेतलेले आहेत. आणि त्याच्यानंतर मी ही भांडी आहेत ना, तर ती भांडी मी परत मांडणीवर मांडत आहे. कारण की आपण म्हणतो कितीही धूळ चढली, काही जरी झालं ना, तर शेल्फ आणि आपले जे ट्रॉले असतात ना किचनला वगैरे आपण करतो, तर माझ्या घरामध्ये ते काही नाही आहे. एकदम साधं किचन आहे, ट्रॉली वगैरे काही नाही आहेत माझ्या ह्याला. तर इथं मी मांडणी, माझी मांडणी पण छोटीच आहे, जेवढं लागेल तेवढं सामान त्या हिशोबानेच मी ठेवलेलं आहे. आणि छोटी मांडणी असल्यामुळे मला काही सामान असं बाहेर पण ठेवावं लागतं, तर डबे माझे काही खालीच ठेवलेले आहेत. तर तो तुम्ही इथं बघू शकता की मी आता भांडी वगैरे मांडत आहे. आपण किती जरी म्हटलं ना तरी धूळ ही येतेच आणि आठ दिवसाला जरी म्हटलं ना तरी पण आपलं जे काम आहे ते वाढतच राहतं, कारण धूळ ही थांबत नाही आणि धूळ कंटिन्यू आपल्या भांड्यांवरही बसतच राहते. आपण किती जरी दोन दिवसांनी जरी आपण हात मारला ना तरी भांड्यांवर धूळ ही बसतच राहते. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता मी इथं आता भांडी निम्मे भांडी लावून झालेली आहेत आणि निम्मे माझे आता चालले, निम्मे घासून झालेले आहेत. पण त्याच्यानंतर जी निम्मे भांडी होती ती मी घासून एका साईडला फ्रीजची ती भांडी लावली होती आणि बाकीची बेसिंगमध्ये होती. त्याच्या अगोदर मी म्हटलं पहिल्यांदा आपला फ्रीज क्लीन करून घेऊयात, त्याच्यानंतरच मग फ्रीजमधली जी भांडी आपण जे फ्रीजचे जे ऑर्गनायझर असतात लावलेले स्टँड वगैरे, तर ते आपण घासून वगैरे ते पण ठेवले होते. फक्त फ्रीज पुसायचा राहिला होता, तर फ्रीज पुसून घेतला आणि ते पण मी लावून वगैरे घेतलेलं आहे.
तर इथं माझ्याकडनं थोडीशी हळद वगैरे सांडलेली होती, तर ती काही त्याचे डाग काही निघत नव्हते. तर प्लीज फ्रीजमध्ये सांडलेली हळद आहे त्याचे डाग जर निघत असतील तर प्लीज मला सांगा ते कशाने निघतील, कमेंट करून मला नक्की सांगा. तर हा व्हिडिओ आहे फ्रीज क्लीन केलेला आणि त्याच्यानंतर मग त्याचे जे स्टँड वगैरे होते मी ते लावून घेतलेले आहे. त्याच्यानंतर एक खालचा जो आपला किचनमधला जो खालचा ट्रॉली जो डब्बा असतो ना, तर ते फक्त राहिलेलं होतं. तुम्ही इथं बघू शकता मी किचन पूर्ण क्लीन केलेलं आहे, टाईल्स वगैरे सर्व घासलेले आहेत, पूर्ण खिडक्या वगैरे बेसिंग वगैरे सग सर्व काही झालेलं आहे. त्याच्यानंतर मग थोडीशी खिचडी वगैरे खायला घेतली सगळं साफसफाई झाल्यानंतर, कारण गुरुवार होता आणि हे कामं करणं खूप गरजेचं होतं. आणि लाईट लावून बघितली पहिल्यांदा, कारण की जी ट्यूब होती ना मी ती पुसली होती, मला ती काढता आली नाही म्हणून वरच्यावर पुसली. मग अगोदर थोडंसं मला असं काहीतरी वाजल्यासारखं झालं म्हणून ती ट्यूब लावून बघितली होती, पण लागते आहे, टेन्शन गेलं माझं खूप मोठं. त्याच्यानंतर उपवास होता, गुरुवार होता आणि माझ्याबरोबर इथं भांडी बाकीची पण मी जी काही काही लागणार होती ती घासलेली होती. त्याच्यानंतर धूळ खूप झाली होती म्हणून चार वाजता त्यांना जायचं होतं, म्हणून मी काय केलं पहिल्यांदा धूळ वगैरे उडलेली होती तर पहिल्यांदा परत एकदा मी आंघोळ वगैरे केली. आंघोळ केल्यानंतर मग ज्या ह्या DMart मधून आणलेल्या ज्या ब छोट्या छोट्या बरण्या होत्या काचेच्या, तर तुम्हाला दाखवते मी. आता तुम्हाला उलटं दिसत असेल पण एकशे एकोणपन्नास रुपयाला ही बरणी पडलेली आहे मला गोल काचेची. आणि हे छोटं रॅक मी मागवलं होतं, तर त्याची लिंक मी तुम्हाला देईलच. हे DMart मधूनच आणलं होते, नव्याण्णव रुपयाचे चार असे काचेचे बाऊल होते हे. तर खूप छान खूप मस्त मसाले त्यात ठेवले होते, खूप म्हणजे खूप छान वाटत होतं. म्हणजे एवढ्या सुंदर काचेच्या बरण्या आणि खूप म्हणजे आपल्या प्राईजमध्ये आपल्याला सुटेबल होईल त्या प्राईजमध्ये आपल्याला ते बरण्या मला ते मिळालेले आहेत काचेच्या, चार पीस मिळालेले आहेत नव्याण्णव रुपयामध्ये DMart मध्ये, खूप छान. आणि त्याची क्वालिटी पण एकदम छान आहे, मस्त आहे. आणि त्याच्या अगोदर जी बरणी मी दाखवली काचेची आणि स्टीलमध्ये आहे ती ती एकशे एकोणपन्नास रुपयाला एक बरणी मिळालेली आहे, ती पण खूप छान होती, खूप मस्त होती ती पण. तशा मी दोन बरण्या तिथून आणलेल्या आहेत आणि दुसऱ्या मी ऑनलाईन दोन मागवल्या होत्या, तर त्या पण मी तुमच्याशी नक्की शेअर करेन. तर ह्या बघा, ह्या बरण्या आहेत त्या नव्याण्णव रुपयावाल्या, ज्या चार बरण्या मिळाल्या, तर त्या खूप छान खूप मस्त असे मसाले त्यात एवढे छान दिसतात ना की मी सांगू शकत नाही, एवढे सुंदर मसाले दिसतात. आणि काचेमध्ये ठेवलेले मसाले ना खराब पण होत नाहीत आणि खूप म्हणजे आपण जे प्लॅस्टिकच्या बरण्यांमध्ये वगैरे ठेवतो ना त्याची चव पण जाते आणि ते मसाले लवकर खराब पण होतात असं म्हणतात. त्यामुळे.
त्यामुळे आपण अशा काचेच्या बरण्या घ्यायच्या. त्याच्यामध्ये आपण जे आपले छोटे छोटे जे मसाले वगैरे असतील, आपले जिरी मोहरी किंवा आपण बाकीचे काहीही गोष्टी आपण हळद वगैरे आपण जे ठेवतो किंवा जवसाची चटणी असते, कारळाची चटणी असते, लाल मसाला असतो, काळा मसाला असतो, कांदा मसाला असतो, आपली मिरी लवंग, आपण जे काही आपले जिन्नस असतील, कच कच्चे मसाले वगैरे असतील, हे आपण ते त्यात ठेवू शकतो. त्याच्यामुळे खरंच खूप फायदा होतो. आणि ह्या गोष्टी आपण हे मसाले आपण फ्रीजमध्ये ठेवले तर अतिउत्तम, कारण की ते खूप दिवस खूप दिवस टिकतात असं म्हणतात आणि व्यवस्थितही राहतात. तर त्याच्यानंतर ह्या काचेच्या बरण्यांमध्ये मी रवा आणि हे जे नाही का खराब होणाऱ्या ज्या वस्तू असतात, आळी वगैरे लागते ना, तर ह्या गोष्टी आहेत ना, ते मी आपल्या फ्रीजमध्येच ठेवून देणार आहे. रवा आणि ज्या काही अशा कीड वगैरे लागतात, अळी वगैरे लागतात, त्या गोष्टी मी शक्यतो फ्रीजमध्येच ठेवते. त्याच्यामध्ये डाळ आणि डाळी पण माझ्या बाहेरच असतात, पण फक्त एक मूग डाळ जी मी जास्त आणते, त्याच्यामुळे जास्त प्रमाणात आणत असते, म्हणून रवा आणि डाळ माझी फ्रीजमध्ये असते. बाकी मी काही फ्रीजमध्ये ठेवत नाही. तर ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्या आपण व्यवस्थितरित्या घरामध्ये ठेवल्या तर आपल्यासाठी पण खूप चांगलं आहे आणि ह्या गोष्टी खूप काळ टिकतात, खराब होऊ नयेत म्हणून काचेच्या वस्तू, काचेच्या जे म बरण्या आहेत त्या आपण वापरल्या पाहिजे. बाकी काही नाही, छोट्या छोट्या अशाच वस्तू असतात जे आपल्याला सुटेबल असेल, आपल्या घरासाठी खूप छान दिसत असेल, घर सजवायला खूप छान वाटत खूप छान वाटतं आणि आपल्याला बघायलाही खूप छान आणि प्रसन्न वाटतं. तर इथं हा माऊलींचा प्रसाद आणला होता त्यांनी आणि मला होता गुरुवार, त्याच्यामुळे मी ते पहिल्यांदा खाऊन घेतला की शेंगदाण्याचा लाडू होता. आपले जे ज्ञानेश्वर माऊली महाराज आहेत आळंदीचे, तर मी पहिल्यांदा तिथे तो प्रसाद खाऊन घेतला. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता मी फ्रीजमध्ये लावून बघितला, पण मला ते काही एवढं व्यवस्थित वाटलं नाही, म्हणून मी परत हे छोटी माझी जी मांडणी आहे त्या मांडणीवर ठेवलेलं आहे. आणि मी प्रयत्न करणार आहे की माझ्या घरामध्ये मी सगळ्या ज्या बरण्या आहेत त्या काचेच्याच मी आणेल आणि नंतर मग जेव्हा आमचं काही किचन वगैरे व्यवस्थित होईल, माझं स्वतःचं घर होईल, त्यावेळेस मी नक्कीच ते ऑर्गनाईज करण्याचा प्रयत्न करेन. इथं तुम्ही बघू शकता छोट्या मांडणीवर असं ठेवलेलं आहे. व्हिडिओ आवडला आवडला तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढे शेअर करा, कमेंट करून मला नक्की सांगा. धन्यवाद.